मुदखेड तालुक्यातील डोंगरगाव या ठिकाणी जिल्हास्तरीय CYB TB taste आणि जंतनाशक मोहिमेच्या कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या हस्ते डोंगरगाव येथील आरोग्य उपकेंद्र या ठिकाणी मोठ्या उत्साहात करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी मुलांना कसे राहावे आणि त्यांच्या खानपिनावर लक्ष देण्यास सांगितले. मुलांनी दुकानातील चिप्स, कुरकुरे न खाता अंडे, सकस आहार खाऊन मुलांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर कोपरवाड, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष सूर्यवंशी, जिल्हा माता आणि बाल संगोपन अधिकारी डॉक्टर शिवशक्ती पवार, जिल्हा आयुष अधिकारी डॉक्टर सत्यनारायण मुरमुरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय कासराळीकर आणि प्राथमिक आरोग्य केंद्र मुकुट येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी गवई यांची उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमास डोंगरगाव प्राथमिक शाळेतील विद्यार्थी, अंगणवाडीतील विद्यार्थी तसेच तालुक्यातील तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र मुघट येथील कर्मचारी आणि डॉक्टर अंकुश कुमार गोवंदे, समुदाय आरोग्य अधिकारी उपकेंद्र शेंबोली, डॉक्टर शुभांगी काळे, समुदाय आरोग्य अधिकारी उपकेंद्र निवघा, डोंगरगाव सब सेंटरच्या आशा वर्कर यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी डॉक्टर वैशाली कस्तुरे, समुदाय आरोग्य अधिकारी उपकेंद्र डोंगरगाव, अजय गायकवाड, घोरपडे सिस्टर यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.